ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जाणेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सकाळचा किस्सा सांगतो तुम्हाला की एक बाई आली तिच्या स्वतःच्या मुलाला घेऊन आणि ज्या बाईला घेऊन आली ते बाई आपल्या ओळखीची होती, पण ज्यानं आणलं होतं ती ओळखीची होती, कारण त्यांना काही माझे अनुभव आले होते त्यांच्या घरगुती समस्याबद्दल, म्हणून ती घेऊन आली होती. तर मग मी ती मुलाचं काय ते बघितली समस्या, त्याच्या अभ्यासातल्या प्रगतीबद्दल वगैरे, काय MBBSला काहीतरी बसतो, 1-2 मार्कावरून चालला असं त्यांचं काहीतरी म्हणणं होतं. आणि पत्रिका वगैरे पाहिली, सांगितलं काय सांगायचं. तर म्हणलं काय होतं, काय त्रास होतो का तुला, परीक्षेला गेल्यात काही विसरतो का, अशा गोष्टी काही बोलणं. तर ती बाई मला फटकीने मध्येच बोलली की म्हणले मग तुम्ही महाराज आहेत, मग तुम्हाला कळत असेल की. मला कळलं म्हणूनच सांगितलं ना, म्हणून तुम्ही कसं विचारलात अशी बोलली. त्यावेळेस आमचं थोडंसं टाळकं सरकलं, पण काही बोललो नाही, मी शांत बसलो. जाऊ द्या म्हटलं, ही अधिक शहाणी दिसते. अधिक शहाणी माणसं कधी बी जीवनामध्ये फेल होतात, लक्षात घ्या. अधिक शहाणपणा करायचा नसतो. तर अशी बोलली ते. आणि ज्या बाईनं आणलं होतं तिला, ती बाईनं एक विश्वास दिला होता की आमचे जवळचे महाराज आहेत, चांगले सांगतात, अगर त्यांचे उपायानं माझं बरंचसं काम झालेलं आहे वगैरे, म्हणून ते घेऊन आली होती. पण ती बाई कुठं कुठं लागली बाहेर जाताना की म्हणले काय महाराजांनी तर काही सांगितलं नाही, काहीच नाही, आणि कसं काय त्यांना काही कळत, काही बोलत बी नाही, त्यांना सांगत नाही, होईल ना असंच बोलते, तर असं काहीतरी कुचकुच कुचकुच करायला लागली. मी ऐकलं बी होतं, पण परत ज्या संबंधित बाईंनी आणलं होतं त्या बाईंनी मला फोन केला आणि म्हणले ती बाई अशी अशी बोलत होती, म्हणली तिला दम निघाला नाही, म्हणलं असू द्या बोलू द्या म्हटलं. तर तुम्हाला लक्षातच आलं असेल मंडळी की काय बोलत होती, की तिचं म्हणणं होतं की मी काय केलं काही सांगत नाही. म्हणजे तिचं काय झालं, तिने काय बोलली बोलता बोलता की आम्हाला आमच्या मुलावर तिनं कुणीतरी करणी केली, आमच्या जवळच्या कुणीतरी केली करणी वगैरे असल्या गोष्टी बोलत होती. मी म्हणलं तसं काही नाही, असं असं बोललो ना. आता ही काय झालंय लोकांचं की असं काही सांगितलं ना, तुमचे दुश्मन तुमच्यावर काही जादूक्रिया करतात, काळी जादू चालवतात, करणी करतात, भवानमती करतात वगैरे अशा गोष्टी बोललं की जाणता तो खरा जाणता, असा समज झाला लोकांचा. आणि मी नेमकं ते सांगत नाही. इथं आमचं घोडं पेंट खातं, खापरी पेंट खातं ते बी.
कारण काय असतं मंडळी, अशा गोष्टी सांगणं म्हणजे म्हणजे एक प्रकारची दुश्मनी लावून देणं. तुमच्या संबंधित नातलागामध्ये, तुमच्या कुणी जवळचे कुणी असतात त्यांच्यामध्ये, अगर कुठे कुणीही असेल त्यांच्यामध्ये, तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये एक विदुष्ट निर्माण करणं असं होतं. म्हणून मी कधी काही कळलं तरी सांगत नाही. याचा अर्थ असा नाही की मला काही समजत नाही. त्या बाईचा असा समज झाला, परंतु तसं नाही ते. मी काय म्हणतो की बाबा असू द्या काय जे असन, आपण ह्याला हा दोष आहे ना, या दोषावर काय उपाय करायचा हे बघतो. हेच सांगत नाही की तुम्ही हे ह्या लोकांनी असं केलंय, काय करायचंय, तुम्हाला काय वाटतं याबद्दल, असं सांगणं योग्य वाटतं का? मला तरी वाटत नाही की योग्य आहे म्हणून ते. कारण काय होतं, मी सांगितलं की बाबा अमुक अमुक लोकांनी तुमच्यावर असं असं केलंय, त्यांना काय होतं का? उलटी तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये दुश्मनी होती. तुमचा समज होतो, गैरसमज होतो, काय समज होतो की ते अमुक अमुक असं लोक हे करतात आपल्याला. झालं का नाही विदुष्ट निर्माण तुम्हा दोघांमध्ये? मग ते होऊ नये असं वाटतं मला. मला काय वाटतं की तुम्हाला त्रास होतोय ना, ते त्रास कसा दूर करायचा, कुठल्या उपायानं करायचा, ह्या गोष्टी कराव्यात. जमत असलं तर आपण करावं, अगर तुम्हाला करता येत असेल तर तुम्हाला सांगावं. परंतु ह्या व्यक्तीनं असं असं केलंय, करणी केली, जादू केली, काळी जादू केली वगैरे, भानामती केली, असल्या गोष्टी सांगून तुमच्यामध्ये द्वेष निर्माण करणं त्या लोकांमध्ये तुमच्यामध्ये, हे मला तरी काही योग्य वाटत नाही. म्हणून मी त्या गोष्टी सांगत नाही आणि सांगूनही बी वाटतं मला. कारण काय आहे, त्या सांगितल्या बरं मी सांगितलं ठीक आहे, सांगितलं झाली दुश्मनी बी झाली आणि तुमचा उपाय बी नाही झाला, मग काय उपयोग आहे का त्याचा? काय हे ठीक आहे, एखादा आपण लॅबमध्ये जातो, रक्त चेक करतो, अमुक अमुक आजार आहे, तुम्हाला रक्त कमी आहे, अगर तुम्हाला अमुक या रक्तामध्ये दोष आहे, ह्या गोष्टी सांगितल्या लॅबवाल्यानं. परंतु लॅबवाला उपाय सांगतो का? नाही सांगत. आणि उपाय कुठं जावं लागेल आपल्याला? डॉक्टरकडे विचारावं लागेल, याच्यावर उपाय काय करायचा, ते बघणार हे झालंय म्हणून. मग मी काय करतो, लॅबचं बी काम करतो, अमुक अमुक हा त्रास होतो एवढंच बघायचं आणि मग याच्यावर काय उपाय करायचा हे पाहतो मी. मी सांगत नाही यानं केलंय हे असं, तुमचं रक्त ह्यानं खराब केलंय, अगर तुमची मेमरी ह्यानं खराब केली, अगर तुम्हाला ही लोक असे असे करतेत, हे नाही सांगायचं, कारण ती योग्य वाटत नाही, दुश्मन निर्माण होतात. त्याच्यासाठी सांगत नाही. तर याचा समज लोक करून घेतात की महाराज काही सांगत नाहीत, महाराजाला काही येतच नाही. अरे बाबानो, हात जोडून सांगतो, महाराज दुश्मनी नाही लावत तुमच्यामध्ये.
याच्यासाठी सांगत नाही तशा गोष्टी. कळत नाही असं नाही, कळतं. कळत नाही असं काय, सगळंच कळत असतं. हं, पण सांगायचं नसतं. का सांगायचं नसतं? मला तुमच्याकडून काही काढायचे नाहीत पैसे वगैरे. कारण ही जी जाणती लोक असतात, बरेच लोक कसं हे तुम्हाला अमुक अमुक ह्यानी जादू केली, काहीतरी केलंय, तुमच्यावर अमुक अमुक लोक टपले, तर तुमचं वाटोळं व्हावं म्हणून बघते, तर अशा गोष्टी सांगितल्या की मग खरा जाणता तो खरा जाणता असं त्यांचा समज होतो. खूप मला अनुभव आहे अशा गोष्टीचा येतो. कारण असे भुरटे जाणते वगैरे बघितलेत मी, हे असं डायरेक्टलीच बोलतात. मग मला तर एका म्हाताऱ्यानं खूप एवढं ताण दिलं ना मला की नाही नाही म्हणजे महाराज तुम्ही कसं काही सांगा ना गेलात, मला आम्ही इकडे इकडे गेलो होतो तर त्यांनी सांगितलं की तुमचे सूनच तुमच्यावर करणी करते. आम्ही 2-4 ठिकाणी हेच सांगितलं आम्हाला, आणि तुम्ही का सांगत नाहीत काही केलं नाही म्हणून? अरे बाबा ते त्यांनाच माहीत असेल करते का नाही करते ते, मला नाही कळत तसल्या गोष्टी. म्हणजे तुझ्यात आणि त्या म्हणजे सुनामध्ये वाद निर्माण करायचा का? दुश्मनी केली ना त्या माणसानं. जे तुकडा देते ते खाणं गपचीप, कशाला अजून तिच्याबद्दल गैरसमज करून घ्यायचा? ठीक आहे, सावध राहा मनातली मनात, पण सांगून तुझ्या मनामध्ये त्या सुनेविषयी द्वेष निर्माण करणं ही माझ्या नियमात बसत नाही. हा, तुला त्रास होतो ना, मग ते त्रास कसा दुरुस्त करायचा, कुठल्या उपायानं करायचा, कुठला तोडगा करायचा हे बघावं. करता येत असेल तेवढा प्रयत्न करावा, परंतु नुसतं असं सांगून सोडून देऊन उपयोग नाही. हे असं सांगायचं मग यासाठी एवढे एवढे दक्षिणा लागते, मग हे एवढं एवढं ह्यानं केलेलं आहे, मग त्याचा बंदोबस्त करावा, त्याला रिंगणच घालावं लागेल, त्याला बंदिस्त करावं लागेल, असल्या गोष्टी मला येत नाहीत करायला. अशा करायच्या नसतात, असं बोलायचे नसतं. हे जे आहेत ना असे काही नवीन जाणते वगैरे, अगर कोणी जुने बी असे काही लोकांना सवय की असं काहीतरी सांगायचं, विचित्र सांगायचं आणि त्यांच्यामध्ये तणाव निर्माण करायचा, एका दहशत निर्माण करायची आणि त्या तणावाखाली असे लोक ठेवत राहायचे. हे योग्य नाही. आपल्याला त्रास होतो तर त्या त्रासातून मुक्तता कशी करता येईल हे पाहू, त्याच्यावर औषध काय ते पाहू, उपाय काय ते पाहावा, परंतु असं नुसतं सांगून सोडून द्यायचं नाही. हा ठीक आहे, तू सांग ना, मग सांगितलं ना तुला करणी केली, मग कर ना त्याच्यावर उपाय काहीतरी. उपाय लगेच करून टाकायचा ना, नुसतं सांगून कशाला ठेवायचं? आम्ही कळून घेतो, जाणून घेतो आणि त्यावर उपाय शोधतो काय करायचं ते. जमत असलं तर तुम्हाला सांगतो की ही गोष्ट करा तुम्ही, नसेल तर आम्ही मंत्रसाधना, होम हवन अशा गोष्टी करून जे तुम्हाला काही समस्या, तुमच्या काही समस्या असतील, तुम्हाला काही त्रास होत असेल, या गोष्टीवर उपाययोजना करतो. पण कुणाच्या करतो ते पण सांगतो. ज्या व्यक्तीचा आमच्यावर विश्वास आहे, आमच्यावर खूप विश्वास आहे, त्या व्यक्तीचा आम्ही जरूर करतो. त्याच्याकडून आम्ही कुठलाही रुपया सुद्धा घेत नाहीत, म्हणजे असं मागत नाही त्याला द्या म्हणून काही काही आमची त्याची सवय नाही आहे. पैसे काढायचा हा उद्देश नसतो. जे आहे फक्त आपल्याला जमतं तेवढं करावं. उगाच काहीतरी भगड कथा सांगितलं सांगू नये. जे माहीत ते सांगावं, ज्याच्यात अनुभव आहे त्याच गोष्टी कराव्यात. आणि आम्ही सहज सोप्या आणि सरळ मार्गातल्या गोष्टी सांगतो, सहज करायसारख्या छोटे छोटे उपाय, किचकट नाही. जे शक्य नाही त्या गोष्टी सांगत बी नाहीत, जे शक्य होतात आम्हाला त्या गोष्टी बोलतो आणि सांगतोत बी करतोत बी. आता तुम्ही खूप लोक मानसिक तणावामध्ये असतात खूप, मग त्यात श्रीमंत असो, गरीब असो, कुठलेही लोक असो, तर त्या मानसिक तणावातून मंत्र साधनेतून काही आहेत नियम, काही ध्यानधारणा आहेत, अशा गोष्टीतून त्यांचा मानसिक तणाव आम्ही दूर करू शकतो 100%. पण त्यांचा तेवढा विश्वास असला पाहिजे. विश्वास नसेल तर आम्ही ती गोष्ट करत नाही, कारण आम्हाला ते लोक समजतात. आता समोर आम्ही गोड गोड बोललं तर ते जर त्याच्या मनात जर जाणवलं आम्हाला की त्या गोष्टी की याचा विश्वास नाही आमच्यावर, तर आम्ही त्या गोष्टी सांगत बी नाही, त्याला नुसतं हो हो होच करतो आणि त्याच्यावर काही करत बी नाहीत. खरं सांगायचं म्हणजे विश्वास नसेल काय उगाच मसाला जाळण्यात काय अर्थ आहे का त्याच्यात? विश्वास पाहिजे हो. आणि विश्वासाशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. कुणावर तरी विश्वास ठेवावा लागतो आपल्याला. तुमचा अर्धवट विश्वास असला तर आम्ही करत नाहीत. आमच्याकडे खूप उपाययोजना आहेत, खूप आहे उपाययोजना असल्याशिवाय आम्ही ह्या गोष्टीमध्ये शिरत नाहीत. फक्त एकच आमचं म्हणजे काम आहे की त्या समोरच्या माणसाचा, व्यक्तीचा विश्वास असणं गरजेचं आहे. ती समोरची माणूस म्हणजे व्यक्ती कोणी गोडगोडच नुसती बोलत असेल तर त्याचा बी अर्थ नाही की आपल्यावर विश्वास आहे असं नाही. आम्हाला तिच्या बोलण्यातून, तिच्या वागण्यातून ही दिसतं आमच्यावर किती विश्वास आहे तो. ज्याचा आमच्यावर विश्वास आहे त्या व्यक्तीचं काम आम्ही 100% गॅरंटेड करतोच. मग त्याला महिना लागेल, 2 महिने लागतील, 6 महिने लागतील, आम्ही करतच राहतो. जोपर्यंत त्या व्यक्तीचं काम होत नाही, समस्या सुटत नाही, तोपर्यंत आम्ही ते करतच राहतो. तो वेळ लागतो, वेळ लागत नाही असं नाही, वेळ लागतो, कारण आम्ही सरळ मार्गाने हा उपाय करतो, अघोरी मार्ग वापरत नाहीत.
मंत्र साधना करून होम हवन काही गोष्टी आहेत त्या गोष्टी करून करतोच. आणि उशीर लागण्याचं कारण म्हणजे एकाच गोष्टीवर फोकस करत नाहीत. आमच्याकडे एकाच माणसाचं बघत नाहीत, आमच्याकडे खूप असतात आणि आम्ही त्यासाठी काही पैसे वगैरे काही घेतल्या जात नाहीत. आमच्या काही फीस वगैरे नाही, तेवढ्या पैसे द्या तरच आम्ही करू असं काही नसल्यामुळं जसं आपल्याला समाजसेवा आहे, जसं आमच्याकडे यादी येईल तसं आम्ही एक एक आमच्या आमच्या टप्प्यानं जसा विश्वास आहे त्या त्या पद्धतीनं करत राहतो, आमचं आमचं कर्तव्य करत राहतो, करत राहतो. एक ना एक दिवस सुद्धा तुमचं काम होतं, ते होत नाही असं कोण म्हटलं, होतं. मंत्र साधना एवढी प्रभावी आहे ना की खूप जणांचे कामं झालेत, खूप जणांच्या समस्या सुटल्यात. त्यात लग्नाच्या असो, संततीच्या असो, ताणतणाव असो, घरातील समस्या असतात, नवरा बायकोच्या काही पटत नाही या गोष्टी असो, अथवा मुलांच्या संदर्भात असतील, शिक्षणाच्या संदर्भात असतील, नोकरीच्या संदर्भात असतील, अशा अनेक समस्या ही मंत्र साधनेतून दूर होतात. म्हणून आम्ही प्रत्येक महिन्याला हे आमुष्या ते ते आमुष्या आम्ही फ्रीमध्ये जवळजवळ करतो ते सुरुवातीला, आणि एक महिनाभर करून पाहतो, काही अनुभव येतो का ते पाहतो, मग त्या समोरच्या माणसाचा विश्वास आहे का ते पाहतो. मग त्याच्यातून आम्हाला जाणवलं की बाबा खरंच या समोरच्या व्यक्तीचा विश्वास आहे आमच्यावर, तर आम्ही ते पुढे चालू ठेवतो, कंटिन्यू करतो. काही काही जणांचे 6-6 महिने झालेत अजून चालू आहेत. प्रत्येक आमुष्याला मी पहिल्या जणाचं काम झालं की दुसऱ्यांचे नवीन लिस्टमध्ये यादीत समाविष्ट करतो, त्यानंतर ज्यांचं काम त्यांना बाजूला करतो, नवीन घेतो. हे चालूच राहतं, चालूच. आता वर्ष व्हायला जवळजवळ. गेल्या वर्षी श्रावण महिन्यापासून आम्ही चालू केलेला होता हा मंत्र साधण्याचा उपक्रम, ते अजूनही चालू आहे आणि हा चालूच राहणार आहे. तरी तुमचीही कुठली मंत्र साधना काही करायची असेल, कुठल्या समस्यासाठी असेल, तर तुम्ही या आमुष्याच्या अगोदर नाव नोंदणी करू शकता. फक्त आम्ही तुम्हाला सांगणार नाही की याच्यामुळं तुम्हाला करणी झाली, याच्यामुळं तुम्हाला असा त्रास होतो, ह्यांनी केलं त्यांनी केलं, असल्या गोष्टी आम्ही बोलत नाहीत. तुमची फक्त काय समस्या आहे, तुम्हाला काय त्रास होतो, कुठला काय संदर्भ आहे, याच गोष्टी बघून त्यावर उपाययोजना करतो, बाकी काही सांगत नाही. ही आमचं खासियत आहे. कारण तुम्हाला सांगून तुमच्या दुश्मन निर्माण करणं हा आमचं काम नाही. तुम्ही आपल्या आनंदात राहा, उगाच दुश्मन्या लावून आम्हाला हे काही बरोबर वाटत नाही, एक पापाचं काम असं समजतो. म्हणून तुम्हाला मी विनंती करतो की असा काही गैरसमज करून घेऊ नका. आम्ही काही सांगत नाही याचा अर्थ असा नाही की आम्हाला काही कळत नाही, आम्हाला सर्वच कळत असतं. त्याच्यावर फक्त आम्ही उपाययोजना करतो, काय करायचं हे पाहतो, कळतं, सर्व कळत असतं.
ही गैरसमज आहे तुमचे. तर असो मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.